तस्करीतील आरोपीची कशी पाठराखण भाजपच्या नेत्यांनी केली. दुसरीकडे या प्रकरणातील आरोपींना दिलेल्या भाजप प्रवेशावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी एक पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलं होतं. या पत्राला आता भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी पत्रातूनच उत्तर दिलंय. तुमचे आरोप राजकीय अपरिहार्यतेतून असल्याचं त्यांनी या पत्रात नमूद केलंय. राणा जगजितसिंह पाटील म्हणतात, अजितदादा पवार आणि सुनेत्रा आत्या ज्याप्रमाणे माझे नातेवाईक आहेत त्याप्रमाणे आपण सुद्धा माझ्या जवळचे नातेवाईक आणि माझ्या थोरल्या बहीण आहात आणि त्याचा मला मनापासून आदर आणि अभिमान आहे. काही चुकीच्या आणि अपुऱ्या माहितीद्वारे किंवा कदाचित राजकीय अपरिहार्यतेतून आपण आरोप करत आहात. माजी नगराध्यक्ष Santosh Parameshwar भाजपात प्रवेश करायच्या क्षणापर्यंत ते तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत होते. आपल्या अजूनही काही शंका असतील तर त्या दूर करण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपल्यासोबत चर्चा करून सगळी वस्तुनिष्ठ माहिती पुराव्यांसह दाखवण्याची तयारी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.